महाराष्ट्राच्या राजकारणात काही जोड्या खूप गाजल्या. काँग्रेसच्या राजकारणात विलासराव देशमुख आणि सुशीलकुमार शिंदे यांची मैत्री जगजाहीर होती, तर भाजपच्या राजकारणात एकेकाळी प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांची जोडी फेमस होती. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या जोडीने प्रदीर्घ काळ महाराष्ट्राच्या राजकारणाचा कारभार आपल्या अटीनुसार चालवला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची जोडी लोकप्रिय ठरली. या कार्यकाळात एकनाथ शिंदे हे फडणवीसांना डोईजड होत आहेत हे सहज लक्षात येत होतं. पण निवडणुकीत भाजपला मिळालेल्या राक्षसी बहुमताने फडणवीस यांचं पक्षात वजन वाढलं आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांना अलगद बाजूला केलं. आता शिंदे यांच्या जागी अजित पवार आले आहेत. आता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या दोघांच्या अनुषंगाने महाराष्ट्राचं राजकारण चालणार आहे. सध्याच्या परिस्थितीत अजित पवारांची राजकीय कॉलर टाईट करण्यात देवेंद्र फडणवीस यांचा मोठा वाटा असल्याचं बोललं जात आहे. जेव्हा शिवसेना फोडली आणि एकनाथ शिंदे, त्यावेळी शिंदे यांच्या पाठिंब्याने फडणवीस मुख्यमंत्री होणार होते, पण भाजपच्या हायकमांडने नेतृत्वाच्या चेकमेटच्या खेळात फडणवीसांना गप्प बसवलं आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. तेव्हापासून शिंदे यांच्याशी जमवून घेण्याचं काम फडणवीस करत होते. शरद आणि अजित पवार यांनाही एकनाथ शिंदे यांचा कसा तरी समतोल साधायचा होता. मग अजित पवार वेगळे झाल्यामुळे फडणवीसांना संधी मिळाली आणि बदनामी होण्याच्या सगळ्या भीतीकडे दुर्लक्ष करून त्यांनी अजित पवारांना महायुतीत समाविष्ट करून उपमुख्यमंत्री केलं. फडणवीसांची ही खेळी लोकसभा निवडणुकीत कामी आली नाही, पण विधानसभा निवडणुकीत त्यांची चाल यशस्वी झाली. अजित पवार यांची मराठा ओळखही काम कायमच राहिली आणि त्यांनी भाजपला मराठा मतेही मिळवून दिली. त्याचाच परिणाम म्हणजे महायुतीला मिळालेला मोठा जनादेश. मात्र या आदेशानंतर हे प्रकरण अनेक दिवस जटिलच राहिलं. जून दोन हजार बावीसप्रमाणे यावेळीसुद्धा मराठा किंवा ब्राह्मणेतर मुख्यमंत्री करण्याची चर्चा दिल्लीतून सुरू झाली, पण फडणवीस सावध होते. अजित पवारांना त्यांनी सोबत ठेवलं. शेवटी फडणवीस आणि अजित पवार या जोडीला यश मिळालं. फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. त्यांना अर्थ मंत्रालयही मिळाले. एकनाथ शिंदे गृहमंत्रालयाची मागणी करत राहिले, पण त्यांना इतर मंत्रालयांशी तडजोड करावी लागली. अजित पवारांनी फडणवीसांना मदत केली तेव्हा त्यांनी त्या मोबदल्यात सर्वतोपरी मदत केली. अजित पवार आजवर दिल्लीच्या राजकारणापासून दूर होते, पण आता त्यांना दिल्लीही आवडू लागली आहे. फडणवीस यांच्या सांगण्यावरून त्यांनी पत्नी सुनेत्रा पवार यांच्यासह प्रफुल्ल पटेल यांची दिल्लीत खासदार बनवून पाठवले.
राज्य विधानसभेतही एक्केचाळीस आमदार निवडून आले. त्यामुळे फडणवीस यांच्या साथीने अजितदादांचे राजकारण जोरात सुरू असल्याची चर्चा आहे.
Infigo I care hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर ओ टी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा इन्फिगो I care hospital, Badlapur पश्चिम.